मित्रांनो, chocolate खायला आवडत नाही असे म्हणणारे फार क्वचित लोक असतील. जिभेवर चॉकलेटचा एक तुकडा ठेवल्यानंतर त्याच्या गोडव्यानं आपण दुसऱ्याच दुनियेत हरवून गेल्याचा आपल्याला अनुभव येतो. त्यामुळे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व व्यक्तींना chocolate खाणं खूप आवडतं. विशेषतः लहान मुलांचा राग शांत करत त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचं काम हे chocolate करतं. चॉकलेटला चार हजार वर्षांचा इतिहास आहे. हो, खोटं वाटेल पण पहिल्यांदा chocolate गोड चवीऐवजी कडू पेय म्हणून वापरण्यात आलं होतं. chocolate त्याच्या जन्मस्थळाहून म्हणजेच स्पेन नंतर फ्रान्स आणि हळूहळू संपूर्ण युरोपमध्ये पसरत गेलं. अठराशे अठ्ठावीस मध्ये सर्वात पहिली chocolate प्रेसची निर्मिती झाली आणि त्यानंतर चॉकलेटनं काय इतिहास घडवला हे वेगळं सांगायला नको. चला तर आता आपण चॉकलेटच्या काही प्रकारांची माहिती घेऊया. रुबी chocolate, यात कोकोआ सॉलिड, दुधातील फॅट्स आणि दुधातील स्निग्धांश असतात. याला कोणताही विशेष रंग नसतो. White chocolate, cocoa beans अत्यल्प प्रमाणात असणारे हे chocolate कोकोआ बटर, दुधातील फॅट्स आणि दुधातील इतर घन पदार्थ म्हणजेच मिल्क सॉलिड पासून बनलेलं असतं. या chocolates मध्ये सगळ्यात जास्त म्हणजे पंचावन्न टक्के इतकी साखर असते बरं का. milk chocolate, chocolate मधील milk chocolate हा सगळ्यात लोकप्रिय प्रकार आहे. यात कोकोआ लिकर, दुधातील फॅट्स आणि दुधातील स्निग्धांश असतात. यात चौदा ग्राम इतकी साखर तर पाच मिलीग्राम इतकं कॅफेन देखील असतं. मित्रांनो, यासारखेच चॉकलेटचे आणखी काही प्रकार सुद्धा आहेत. जगभरात चॉकलेटचा वापर सध्या फंक्शनल फूड म्हणजेच शरीरासाठी आवश्यक पदार्थ म्हणूनही केला जातो. मग चॉकलेटचे आणखी कोणते प्रकार आहेत आणि चॉकलेटचा कोणता प्रकार आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा, आहार तज्ञांचा लेख वाचा आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवा.